सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील महेश पाडूळे यांची आत्महत्या, आत्महत्येचे कारण अस्पष्ट. सोलापूर पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी महेश ज्योतिराम पाडुळे, वय वर्ष 45, यांनी बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास वैराग येथील त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने सोलापूर ग्रामीण पोलीस दलात खळबळ उडाली असून त्यांचे आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. महेश पाडुळे हे मूळचे अंजनगाव, तालुका माढा येथील रहिवासी होते. सध्या ते वैराग येथे कुटुंबासोबत राहत होते. बुधवारी सकाळी महेश पाडुळे यांनी गळफास घेतला आणि त्यानंतर कुटुंबियांनी त्यांना तातडीने वैराग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टर सागर शिंदे यांनी उपचारापूर्वी त्यांना मृत घोषित केले. महेश पाडुळे यांनी वर्षभरापूर्वी वैराग पोलीस ठाण्यात सेवा दिली होती आणि त्यानंतर त्यांची बदली सोलापूर मुख्यालयात झाली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील असा कुटुंब आहे. या दुर्दैवी घटनेने कुटुंबातील सदस्य, मित्रमंडळी तसेच पोलीस दलातील शोककळा पसरली आहे. घटनेची नोंद वैराग पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी घटनास्थळाचा आढावा घेतला. मयताचे शवविच्छेदन बार्शी येथील सरकारी रुग्णालयात करण्यात आले आणि त्यांचे अंत्यसंस्कार त्यांच्या मूळ गावी अंजनगाव, तालुका माढा येथे पार पडले. महेश पाडोळे यांच्या आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस प्रशासन, कुटुंबीय तसंच मित्रमंडळी याबाबत विविध शक्यता तपासत आहेत. सोलापूर पोलीस मुख्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा गांभीर्यतेने तपास सुरू केला आहे. या घटनेने पोलीस दलातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये वाढती मानसिक तणावाबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना कामाचा तणाव, कुटुंबियांशी वेळ न मिळणे आणि मानसिक दबावामुळे अशा घटनांना सामोरे जावे लागते. पोलीस कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्याच्या दृष्टीने तज्ज्ञांची मदत, नियमितपणे समुपदेशन, कामाचा लवचिक तास प्रणाली व अन्य उपाययोजना तातडीने राबवणे आवश्यक आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या मानसिक तणावामुळे होणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. महेश पाडोळे यांच्या कुटुंबियाला या दुःखद घटनेबद्दल पोलीस प्रशासनाने तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी संवेदना व्यक्त केली आहे. त्यांच्या आत्महत्येने पोलिसातील दलातील एक मोठा धक्का दिला आहे आणि त्या घटनेची गंभीर दखल घेण्याची आवश्यकता आहे. Bureau report, PK News.